3 वर्षांपूर्वी 22 जुलै 2021 रोजी महाड तालुक्यातील तळीये येथे झालेल्या दरड कोसळण्याच्या घटनेमध्ये 87 निरपराध नागरिकांना आपले प्राण गमवावे लागले होते. आज या दुर्दैवी घटनेच्या तिसऱ्या स्मृतिदिनी शेकडो ग्रामस्थांच्या उपस्थितीमध्ये भावपूर्ण वातावरणात श्रद्धांजली कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी महाडचे तहसीलदार महेश शितोळे यांनी प्रशासनाच्या वतीने या दुर्घटनेत मृत पावलेल्यांना श्रद्धांजली अर्पित केली. यावेळी पुढारीशी बोलताना त्यांनी आजपर्यंत म्हाडा यंत्रणेमार्फत 66 जणांना घरे हस्तांतरित करण्यात आल्याची माहिती देऊन उर्वरित घरांची लवकरात लवकर पूर्तता होईल असा विश्वास व्यक्त केला. नागरिकांच्या असलेल्या तक्रारींची शहानिशा करून संबंधित ठेकेदारांना त्यांचे निवारण करण्याबाबत सूचना दिली जाईल असे त्यांनी स्पष्ट केले. याप्रसंगी उपस्थित ग्रामस्थ आपल्या जीवलगांच्या आठवणींमध्ये भावनाविवश झाल्याचे दिसून आले. यावेळी स्थानिक ग्रामस्थांनी शासनाकडून मिळालेल्या या घराबद्दल धन्यवाद देतानाच शासनाने घोषित केलेल्या 20 लक्ष रकमेप्रमाणे घरांची बांधकामे झाली नसल्याचा आरोप करून ती निकृष्ट दर्जाची असल्याचे निदर्शनास आणले. सुमारे 2.5 वर्षाच्या प्रतीक्षानंतर 66 जणांना आतापर्यंत ही घरे प्राप्त झाली असून उर्वरित घरे तातडीने मिळावी अशी मागणी नागरिकांकडून करण्यात आली. याप्रसंगी स्थानिक जिल्हा परिषद सदस्य मनोज काळीजकर, प्रभाकर झांजे आदी मान्यवर उपस्थित होते.